राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडवले. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास शिवरायांमध्ये निर्माण केला. तसेच त्या दृष्टीने बालपणापासून त्यांना तयार करण्यात आलं. आपल्या मनात तयार असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, व्यवस्थापन, मुत्सद्देगिरी, शस्त्रविद्या व पराक्रम अशा राजस व सत्वगुणांचं बाळकडू rajmata jijau masaheb यांनी त्यांना दिलं. ज्या वयात मुले खेळण्यात दंग असतात त्या वयात जिजाऊ तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग होत्या. लष्करी प्रशिक्षणासाठी लखोजींकडे हट्ट करणाऱ्या जिजाऊंना शूरवीरांच्या कथा ऐकून स्फुरण चढे. म्हाळसाईंनी आपल्या लेकीला अशा कथा सांगून तिच्या शूरपणाला प्रोत्साहन दिले. शत्रूचे सरदार आयाबायांची अब्रू वेशीवर टांगत होते. मुलींचा लिलाव होत होता. स्वातंत्र्य कशाला म्हणतात हे विसरून गेलेला समाज निमूटपणे सगळे अत्याचार सहन करत होता. शेतकऱ्यांची तर याहून वाईट अवस्था होती. पिकवावे आणि आपण कणगी मात्र बादशहाची भरावी. घाम गाळावा पण पोट भरू नये. समाजाची ही दयनीय अवस्था जिजाऊंना बघवत नव्हती. त्यांना या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारा वीर पाहायचा होता. पराक्रमी शहाजी राजांची ओढाताण जिजाऊ जवळून अनुभवत होत्या. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही इत्यादी शाहींमध्ये पराक्रम गाजूनही त्यांचे असलेले दुय्यम स्थान जिजाऊंना जाणवत होते. ती सत्ता असली तरी तिथे मानसन्मान नव्हता. स्थिरता नाही, रयतेचे कल्याण नाही याचे विचार जिजाऊंना सतत अस्वस्थ करत होते. या समाजात मुलाच्या जन्माआधी त्याच्या जीवनाचं ध्येय ठरवणाऱ्या किती माता असतील हे ठरवणं अशक्यच. पण एका मातेने ती किमया केली आणि शतकानुशतके स्वराज्यावर अन्याय करणाऱ्या दैत्यांचा निपात झाला. शिवरायांच्या समयी गरोदर असताना घोड्यावर मांड देऊन शिवनेरीच्या दिशेने घोडदौड करणाऱ्या माता जिजाऊने स्वराज्य स्थापनेची मुहूर्तमेढ रोवली असंच म्हणावं लागेल. अस्मानी सुलतानी संकटाची बिकट वाट सगळीकडे असताना ही धुरंधर माता किल्ले शिवनेरी येथे विसावली आणि या सद्गुणी पुत्राला जन्म देऊन शिवाई देवीचा कृपाप्रसाद म्हणून शिवाजी नामकरण करून त्यास इतिहासाचं बाळकडू पाजलं. शिवरायांच्या आयुष्यातील 50पैकी 45 वर्षे त्यांच्यावर मायेची नजर ठेवणारी राजमाता म्हणजे जिजाऊ. माता जिजाऊंचं कर्तव्य फार थोर आहे. महाराज शिवाजींच्या बालमनावर त्यांचे संस्कार घडीघटकेला होत होते. हिऱ्याला पैलू पाडण्यासारखे हे कठीण काम जिजाऊंनी केलं. महाभारत रामायणातल्या आदर्श पुरुषांच्या शौर्याच्या व न्यायाच्या कथा त्या शिवबांना रोज सांगत. तर दुसरीकडे राजकारणाचे धडे, जहागिरीची व्यवस्था, शालेय शिक्षण याची माहिती देखील जिजाऊ राजेंना देत होत्या. शिवबांना न्यायनिवाडा करण्याचे प्रशिक्षण मिळालं ते सुद्धा राजमाता जिजाऊंकडूनच. शहाजीराजांची कैद व सुटका, अफजल खानस्वारी, शिवरायांची आग्रा कैद आणि सुटका अशा स्वराज्यावर आलेल्या एकाहून एक प्रचंड संकटांना सामोरे जाण्याची प्रेरणा त्यांनी शिवरायांना दिली.
मुलं आईकडून सदाचार घेतात तर प्रेमाचा, वडिलांकडून कर्तृत्वाचा वसा घेतात. पण जिजाऊ त्याला अपवाद होत्या. शहाजीराजेंच्या गैरहजेरीत त्यांनी दोन्ही भूमिका पार पाडल्या. या संस्काराच्याच जोरावर छत्रपती शिवरायांनी हजारो वर्षाची गुलामगिरी मोडून काढली. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पुत्राच्या कर्तृत्वावर वेळोवेळी मायेची, प्रोत्साहनाची, मार्गदर्शनाची फुंकर घालत त्याला राजसिंहासनावर अधिष्ठित झालेला बघेपर्यंत जिजाऊ लढत राहिल्या. शिवबाचा छत्रपती शिवाजीराजेपर्यंतचा प्रवास ही जिजाऊ माँसाहेबांची कठोर तपस्या आहे. या मातेने ही Maharashtra भूमी घडावी, स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून संपूर्ण आयुष्यभर धरलेलं व्रत सुफळ संपूर्ण होताना आपल्या मुलाच्या बुद्धीच्या आणि मनगटाच्या जोरावर पाहिलं. जिजाऊ माँसाहेब होत्या म्हणूनच शिवाजी महाराजांसारखे पराक्रमी छत्रपती घडले. रायगडावर राज्याभिषेक झाल्यानंतर 12 दिवसांनी 17 जून 1674 रोजी त्यांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला. रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी राजमाता जिजाऊ यांची समाधी आहे. अशा या थोर मातेस जयंती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. जिजाऊ माँसाहेबांना मानाचा मुजरा.